मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात साधारणतः 3.5 वर्षीय निरागस बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याचे अतिशय गंभीर व दुर्दैवी प्रकरण समोर आलेले आहे. या प्रकरणाचे तीव्र पडसाद सगळीकडे उमटत असून त्या निषेधार्थ आज मालेगावी विविध संघटना, विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्ष व महिला यांनी निषेध निदर्शन करत युद्ध पातळीवर तपास करून कोणतीही त्रुटी न ठेवता फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, कोणत्याही वकिलांनी आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये अशा विविध मागण्यांसाठी गांधी पुतळा ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून अप्पर जिल्हाधिकारींना तसे निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल निकम, संजय माले, अजय शाह, सागर बोरसे, रमेश पवार, भैया जाधव आणि शालेय विद्यार्थिनींनी काय भावना व्यक्त केल्या बघूया सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
त्या सर्व राजकीय संघटना, सामाजिक संघटना आणि तमाम मालेगावकरांच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा आम्ही सर्वच जण या ठिकाणी निषेध करतो. आज आपल्या कुटुंबातील प्रत्येक स्त्री, मुलगी, आपली मुलगी असेल, त्या ठिकाणी महिला असेल, या ठिकाणी सुरक्षिततेसाठी आपल्यासाठी न्याय मागत आहे. मला वाटतं हे कृत्य काळिंबा फासणारं कृत्य आहे आणि मला वाटतं याचा निषेध प्रत्येक व्यक्तीतनं, माणसातनं आणि माणसाच्या वृत्तीतनं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. त्या अपराध्याला कठोर शिक्षा तर झालीच पाहिजे, पण जलद कोर्टाने त्या ठिकाणी न्याय द्यावा, तसेच त्याला कुठल्याही प्रकारे वकील या ठिकाणी मिळू नये आणि सोबतच या नराधम आरोपीला या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि सदर 4 वर्षीय लहान बालिकेला या ठिकाणी न्याय मिळावा अशी मी आपल्या तमाम मालेगावच्या बांधवांकडनं, सर्व राजकीय व सामाजिक संघटनांकडनं या ठिकाणी विनंती करतो.
कुठल्याही लेकी बाळीवरती असा अन्याय अत्याचार व्हायला नको, यासाठी सरकारने कठोर पावलं उचलावीत आणि कायद्याची अंमलबजावणी करावी. गुन्हेगारांना रस्त्यावरती आणले आहेत. जर लवकर शिक्षा झाली नाही तर ह्या माणसाचा हा मोठा प्रवाह हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने रस्त्यावर येईल. शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या गुन्हेगाराला शिक्षा करण्यासाठी पावले उचलावीत आणि जलद गतीने न्यायालयाचा निकाल लावून याचे सोक्षमोक्ष लावावा, तर समाजामध्ये स्वास्थ्य संतुलन राहील. अन्यथा भविष्यात अशाच जर घटना घडत राहिल्या, शासना सरकारला आम्ही या निमित्ताने आवाहन करतो, या निमित्ताने मागणी करतो की अशा प्रकारचा अन्याय यापुढे होता कामा नये, यासाठी आपली यंत्रणा सक्रिय व्हावी आणि लवकरात लवकर.
अमानुष गुन्ह्यामध्ये एका 4 वर्षाच्या निरागस बालिकेवर अमानुष अत्याचार करून ज्या प्रकारे तिची निर्घृण हत्या करण्यात आली, हा गुन्हा माणुसकीला काळीमा लावणारा आहे. आपणा सर्वांची समाजाचे घटक म्हणून शर्मेने मान खाली झुकवणारा आहे. आपल्या समाजामध्ये अशी घटना घडावी हे एक प्रकारे आतापर्यंत समाज घडवण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं, ज्यांनी समाज सुधारणेसाठी आपलं आयुष्य वेचलं, त्या सगळ्या लोकांना आपण पराभूत केलं असा त्याचा अर्थ होतो. अशी दुर्दैवी घटना ही केवळ खेदजनक आणि निषेधार्हच नाही तर अतिशय संतापजनक आहे. संतापजनक याकरता आहे की कायद्याचं राज्य असताना असं कृत्य करताना कुणाला कायद्याची भीती का वाटू नये. आमची अशी मागणी आहे की या गुन्ह्याचा तपास आणि या गुन्ह्याचा निकाल या पद्धतीने लागावा की भविष्यात अशा प्रकारचा गुन्हा करण्याची हिंमत कुठल्या गुन्हेगाराची होऊ नये.
तर जर 4 वर्षाच्या चिमुरडीवरती इतकं घाण कृत्य होतंय तर आमच्यासारख्या मुलींनी धाडस कसं करायचं? तर आम्ही शिक्षणासाठी बाहेर पडलेलो असतो, तर आम्हाला आता भीती वाटायला लागून गेली. रोज रोज नवीन नवीन घटना कानावर पडतात. आज ही आपल्या गावाची, आपल्या तालुक्याची घटना घडलेली आहे. तर अक्षरशः मनातून इतकं वाईट वाटतं ना, त्या नराधमाला फाशी शिक्षा झालीच पाहिजे एवढंच म्हणते.
नेहमी होत राहतात, त्यामुळे आमच्या मुलींना कुठे बाहेर शिक्षणाला पाठवणं सुद्धा आई वडिलांना किती भीती वाटते की काय होईल काय नाही. पण माझं या घटनेवरती असंच मत आहे की ह्या अशा माणसांसाठी फाशीची शिक्षा सुद्धा खूप अशी सोपी. जसं शिवाजी महाराजांनी त्या माणसाला जसे त्याचे हात आणि पाय कापले होते, तसेच अशा लोकांचा कठोर शिक्षा करायला पाहिजे, ज्या करून पुढे असे जे लोक कृत्य करतील की त्यांना नेहमी आठवण राहील की आपल्यासोबत असं, म्हणजे एकदम कठोर शिक्षा अशी द्यायला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
न्याय द्या, न्याय द्या, नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
न्याय द्या, न्याय द्या, या नराधमाला या नरा द्या.
अशा क्रूर अत्याचार करणाऱ्या नराधमाला न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या,
बालिकेला
न्याय द्या, न्याय द्या.
टक्कर में, जुल्म की टक्कर में न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
या हरामखोराचा एन्काउंटर, या हरामखोराचा एन्काउंटर, या नराधमाला फाशी, या नराधमाचा एन्काउंटर.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
सावित्रीबाई फुले इथल्या सर्व विद्यार्थिनी व तसेच कर्मचाऱ्यांकडून सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. माझा या सर्व महिलांकडून तसेच भारतातल्या सगळ्या स्त्रियांकडून प्रशासनाला व न्यायाधीशांना सर्वांना एकच प्रश्न आहे. ही घटना आज इथे झाली म्हणून आपण जमलो, पण दर दिवसाला दर तासाला असे पूर्ण भारतात अशा घटना घडत आहेत. त्याच्यासाठी आम्हाला न्याय कोणी द्यायचा? आमच्यासारख्या मुली दर दिवसाला बाहेरच असतात, कोणी अभ्यासानिमित्त, कोणी नोकरीनिमित्त, कोणी ना कोणी आपल्या आपल्या कामानिमित्त बाहेर असतात. एवढ्या एवढ्या चिमुरडीवर जर असा अत्याचार होऊ शकतो तर आमच्यासारख्या मुलींनी कोणाच्या भरोशावर घराबाहेर पडायचं, कोणाची मदत घ्यायची? आज आत्ता मागे एका हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टरवर अत्याचार झाला, तसेच बदलापूर येथे एक एवढ्याशा चिमुरडीवर अत्याचार झाला. असं दर दिवसाला या घटना घडतच आहेत. मग आम्ही कोणाच्या भरोशावर राहायचं? प्रशासनाने न्याय कधी द्यायचा? या नराधमाला जर फाशी झाली तर याच्या पुढे तो कोणताही व्यक्ती अशी कृत्य करण्यासाठी आधी घाबरेल.
अशा अनेक गोष्टी म्हणजे होतच राहता आपल्या देशामध्ये, तरी त्यांना शिक्षा कोणीच देत नाही. 2-3 दिवस फक्त मोर्चा वगैरे काढता आणि नंतर सोडून देता. पण तसं करता कामा नये. त्यांना फाशी दिल्याशिवाय कोणीही पुढचं कृत्य करण्यात म्हणजे हे होणार नाही. त्यासाठी त्या नराधमाला फाशी दिलीच पाहिजे.
बलात्कार झाला आणि त्या मुलीची हत्या झाली, खूप अनफॉर्च्युनेट आहे. ती 3-3.5 वर्षाचीच मुलगी होती, तिची काही चुकीही नव्हती आणि तो तिचा नेबर होता. तिने काही वेगळे कपडे घातले नव्हते, ती खेळत होती, तरी तिच्यावर बलात्कार झाला. म्हणजे ह्या सगळ्यात कुठेतरी मुलींची चुकी नसतेच, मुलींना ब्लेम केलं जातं जे खूप चुकीचं आहे. आणि मग हे का आपण मुलांना सांगू शकत नाही की तुम्ही मुलींशी कसं बिहेव करायला हवं? का असं होत नाही? का पेरेंट्स सांगू शकत नाही? का दरवेळेस मुलींनीच स्वतःला सांभाळावं? का स्वतःला सेफ करावं? जेव्हा सगळी चुकी म्हणजे
अजून मोठं व्हायचंय, कसं व्हायचं, कसं धाडस करायचं आम्ही?
ज्या वेळेस लहान मुलींवरती अत्याचार होतो तेव्हा आमच्यासारख्यांनी काय करायचं?
आमच्यासारख्यांनी काय करायचं सर? आम्हाला म्हणजे आमचं थरकवायला लागून गेलंय आता. आम्ही इतक्या दिवस धाडस करत होतो की नाही लढायचंय लढायचंय लढायचं, पण किती दिवस चालणार आहे सर हे? या नम्र विनंती करते, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
जे शब्द व्यक्त केले, फारच अतिशय कठीण परिस्थिती आहे आणि या कठीण परिस्थितीला माझं तर असं मत आहे की कायद्यात बदल झाला पाहिजे. तर फाशी फार कमजोर शिक्षा वाटते आता या दृष्टिकोनातून जर म्हटलं तर. तर फाशीच्या ऐवजी त्याचे हातपाय तोडून आणि त्याला चौरंगी करून त्याला पूर्ण सोडून दिलं पाहिजे आणि त्याला जाणवलं पाहिजे की आपण कुठली चूक केलेली आहे, म्हणून हे त्याला आयुष्यभर त्याला जाणवलं पाहिजे. त्याला चालता फिरता नाही आलं पाहिजे आणि त्याने घसरत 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 कुठे चाललं पाहिजे आणि त्याला ही जाणीव झाली पाहिजे की आपण कोणत्या कृत्यामुळे त्यावेळेला सगळ्यांना असा कायदा जर बदल झाला तर त्यावेळेला ही सुधारणा होईल, अन्यथा नाही. फाशी तर काय 2 मिनिटात फाशी दिली तो संपून जाईल, नंतर सगळे विसरून जातील, पण त्याला जाणीव झाली पाहिजे. म्हणून कायद्यामध्ये बदल हा झाला पाहिजे.
त्याच्या आधी सरकारने असा कुठला तरी एक कायदा नेमला पाहिजे का ज्याने असं गुन्हा केला का त्याला लगेच फाशी, कुठली चौकशी नको, कुठलं काही नको, एन्काउंटर झालं पाहिजे. त्याचं घर त्या गावात राहिलं नाही पाहिजे, त्याच्या नातेवाईकांशी त्याचे संबंध तोडले पाहिजे गावाने. हे असं कृत्य करणाऱ्यांना आपण कुठेतरी पाठीशी घातलं तर समाजाने पाठीशी घातलं तर वारंवार अशी घटना घडत राहतील. कोणी पैशाच्या बळे, कोणी नेत्यांच्या बळे हे असं ते सुटत राहतात. असं सुटलं नाही पाहिजे. सरकारला एकच विनंती आहे, सरकार आपलं आहे, सरकारला हात जोडून विनंती आहे, सरकारने याच्या पुढे असे कुठल्याही गावात ती मोठी बहीण असो छोटी बहीण असो या गुन्हेगारी कुठलीही असू द्या, त्या गुन्हेगारीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. तुम्ही नेते बनता, तुम्ही समाजसेवक बनता, समाजासाठी तुम्ही आमच्याकडे वोटं मागायला येता, तुम्ही समाजाला दिशाभूल करता, ती दिशाभूल करू नका. तुम्ही कायद्यामध्ये वचक टाका का कुठलीही माय बहीण, कुठलीही बहीण तिला शाळेत जाण्यासाठी आज बाहेरगावी टाकण्यासाठी विचार करावा लागतो, तिला शिक्षणाला टाकायचं का नाही टाकायचं. आई
एक तर त्याचा एन्काउंटर करावा या तर त्याला तत्काळ फाशी द्यावी, अन्यथा सर्व युवा वर्ग कायदा हातात घेण्यास तयार आहे. मग जे काही होईल पुढं त्याला स्वतः सरकार जबाबदारी. एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. या नराधमाला, या नराधमाला न्याय द्या, न्याय द्या. या नराधमाला.
घर घर की बेटी करे पुकार, घर घर की बेटी करे पुकार. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. नरधमाला फाशी, नरधमाला फाशी. अरे आंधळ सरकार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.